उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर 2024. कालावधी 21 एप्रिल ते 11 मे. तब्बल 13 दिवसीय ऍक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंग शिकण्याची सुवर्ण संधी. एकाच शिबिरात या सर्व ऍक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, 1500 CCTV कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री आणि बरंच काही. चला तर मग इमेज मध्ये दिलेल्या लिंकवर जात फॉर्म भरा व आजच आपल्या पाल्याची नाव नोंदणी करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर 9582263875 वर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी 1 दाबा. जागा मर्यादित आहे बर का. लवकरात लवकर नाव नोंदणी केल्यास आकर्षक फी सवलत सुद्धा मिळणार. आमचा पत्ता आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल, कोकमठाण, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 9834541136, 9404322367, 9340556988, 9149904914.